नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या जी के एज्युकेशन ग्रुप या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शिवजयंती जवळ येत आहे म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांना आजचा व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित काही दहा प्रश्न बघणार आहोत. चला तर मित्रांनो, जरा न वेळ होता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी राजगड ही होती. प्रश्न दुसरा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्येष्ठ पुत्राचे नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए छत्रपती संभाजीराजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्येष्ठ पुत्राचे नाव छत्रपती संभाजीराजे असे होते. प्रश्न तिसरा, तानाजी मालुसरे यांनी कोणता किल्ला जिंकला? उत्तर आहे ऑप्शन नंबर डी कोंढाणा. तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला जिंकला होता. प्रश्न चौथा, छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कुठे ठरली होती? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी प्रतापगड या पायथ्याशी. छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट प्रतापगड या पायथ्याशी भेट ठरली होती. प्रश्न पाचवा, शिवराय स्वराज्याचे कितवे छत्रपती होते? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पहिले. शिवराय स्वराज्याचे पहिले छत्रपती होते. प्रश्न सहावा आहे, शिवरायांनी वयाच्या कितव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए सोळाव्या. शिवरायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. प्रश्न सातवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबाचे नाव काय होते? उत्तर आहे option number D Maloji Bhosale. Chhatrapati Shivaji महाराजांच्या आजोबाचे नाव मालोजी भोसले असे होते. प्रश्न आठवा, शिवरायांचा राज्याभिषेक कोणी केला? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए भूतकाळ. विद्यार्थ्यांनी काम पूर्ण केले या वाक्याचा काळ भूतकाळ हा काळ आहे. प्रश्न नववा आहे, कोणत्या वर्षी शिवाजी महाराज छत्रपती झाले? आहे चौऱ्याहत्तर या वर्षी शिवाजी महाराज छत्रपती झाले. दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी रयतवारी. रयतवारी या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया काही पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.